नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन NRT news मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मनोज जरांगे यांच्या पदयात्रेचा आजचा पाचवा दिवस पार पडत आहे. सध्या मनोज जरांगे जे आहे ते मुंबई पुण्यामध्ये दाखल झालेले आहे. 3 कोटी मराठ्यांना घेऊन मग मुंबईमध्ये दाखल होणार असल्याची घोषणा मनोज जरांगे पाटलांनी केलेली होती. सध्या मनोज जरांगे पाटील जे आहे ते पुण्यामध्ये दाखल झालेले आहेत. प्रचंड गर्दी आहेत, प्रचंड उत्साह आहेत, खचाखच पुणे शहर पूर्ण भरलेले आहेत. आपल्यासोबत मनोज जरांगे पाटील आहेत, पाटलांसोबत आपण चर्चा करूया.
मराठा समाज स्वतःच्या मुलांच्या हक्कासाठी लढतो.
हो
आले पिढ्यांना फार संघर्ष आता हा नवीन नाही, खूप सालांपासून, खूप दशकांपासून हा लढा सुरू आहे.
हो हो
आता कुठं मराठा समाज एकवटला आणि मराठा समाजाला न्याय मिळण्यासाठी मराठा समाज टोकाचा संघर्ष करायला लागला आणि तो आमचा सुरू आहे.
पुणे शहर खचाखच भरलेलं आहे. आपल्याला अशी अपेक्षा होती एवढा उत्साह पुणे शहरामध्ये तुम्हाला मिळेल?
काय आता समाजाला न्याय पाहिजे आणि या न्यायासाठी माझा मराठा समाज ताकदीनं एकत्र यासाठी आलाय. आणि आम्ही ज्या रस्त्यावर चालतोय आंतरवालीपासून मुंबईपर्यंत, त्या रस्त्यावरती मी लेकरू म्हणून शेवटच्या आरपारची लढाई करायला निघालो. माझा मायबाप मराठा समाज ताकदीनं पाठीशी उभा राहिला आणि येऊन प्रत्यक्ष इथं येऊन ज्या रस्त्यावर चाललो त्या रस्त्यावर लाखाच्या संख्येने येऊन आशीर्वाद देतो आणि पाठिंबा देतोय. सगळे कामं धंदे बंद केले आणि आशीर्वाद देण्यासाठी मराठा समाज प्रचंड लाखाच्या संख्येनं रस्त्यावर येत आहे.
पाटील, आपण जर पाहिलं तर इतिहास घडतोय, इतिहास आपण घडवलेला आहे या अगोदर. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपण जर बघितला, इतिहासामध्ये पहिल्यांदा एवढी गर्दी झालेली आहे. मुंबई पूर्णपणे ठप्प होणार आहे, मात्र अजूनही सरकारला भीती वाटत नाहीये.
कळण त्यांना तिथे गेल्यावर भीती काय असते किंवा एकजूट काय असते तिथं गेल्यावर कळण.
हो, आरक्षण मिळेपर्यंत आता वापस जायचं नाही,
नाही.
आरक्षण मिळूस तर आम्ही मुंबईमध्येच असणार आहे, अशी भूमिका मनोज जरांगे पाटलांनी यावेळेस मांडलेली आहे. कॅमेरामॅन गणेश सोबत मी निर्घोष त्रिभुवन, NRT news, Pune.